रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातल्या पोखरवाडी इथं काल पावसाळी पर्यटनासाठी आलेल्या मुंबईतल्या रिझवी महाविद्यालयातल्या ४ विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला आहे. सहलीसाठी आलेल्या या समूहामध्ये एकूण 37 जण होते. त्यामध्ये 17 मुलींचा समावेश होता. सोंडाई किल्ल्यावर हे सर्वजण ट्रेकिंगसाठी आले होते. तिथून धावडी नदीच्या बंधाऱ्यावरच्या सांडव्यात डुबण्याचा आनंद घेत असताना ही दुर्दैवी घटना घडली. एक मुलगा पाण्यात बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी गेलेली इतर ३ मुलेही पाण्यात बुडाली. बचाव चमूच्या मदतीनं चारही मुलांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहेत. एकलव्य सिंग, ईशांत यादव, आकाश माने आणि रणत बंडा अशी या विद्यार्थ्यांची नावे आहेत. दरम्यान ठाण्यात काल रात्री इमारतीच्या छतावरील पत्रे शेजारील फुटबॉल टर्फ मैदानावर कोसळून ६ शाळकरी मुलं जखमी झाले आहेत. ठाण्यातल्या गावंड पार्क उपवन इथं हा अपघात झाला आहे. जखमींवर बेथनी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.